आमच्या दोघांना तिथे सोडून जाऊन आईला कसं वाटलं ते मी स्वतः इंटरव्ह्यू घेणार आहे तिकडे. आई बोलली की हे घे स्वामींचं दर्शन, आई तिकडे अक्कलकोटला गेलेली. असं नको बोलू तू आईबद्दल, असं नको, हे चुकीचं.
नाही, पहिल्या दिवशी आ जेवढं म्हणजे तुम्ही सतवलं असेल ना आई बाबांना.
गपचूप मुलं सांभाळला, आम्ही बाहेर जाऊन काम करून येतो. सलाम आहे ज्या ताईंना ज्यांच्या घरी सासू सासरे नाही. प्रतिभा
सासूची आणि सुनेची तू तू मी तर हमेशाच होणार.
तू
आज नाही बोलणार उद्या तर बोलणारच ना. भांड्याला भांडं लागतच, भांडं का तसंच नाही राहत असते.
<laughs> सवय लागलेली असते सासूचं बोलणं ऐकायची, सासूला उलट बोलण्याची, आहे ना.
हो.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो तुम्हाला तर माहीतच असेल की आई आणि पप्पा सहा दिवसासाठी गेलेत बाहेर देवदर्शनाला. एकवीस देव फिरून येणार आहेत, एकवीस देव. आणि हे सहा दिवस, मला वाटतं हा पाचवा दिवस आहे आजचा. आणि ह्या पाच दिवसामधून एकही दिवस असा गेलेला नाही आहे की त्यांनी व्हिडिओ कॉल केला नसेल किंवा आम्ही केला नसेल. तर असा एकही दिवस नाही आम्ही व्हिडिओ कॉल करतो त्यांना, ते आम्हाला व्हिडिओ कॉल करतात. जेव्हा आई बोलली होती की आम्ही सात म्हणजे मी आम्ही सगळे जाणार होतो, बच्च्यामुळे गेलो नाही आहे, तर प्रतिभाच्या मनामध्ये थोडेसे लाडू फुटलेले की बाबा
कसले <laughs> तसं नाही,
मन में लड्डू फुटा और एक फुटा, दोन रुपयाला दोन लाडू खा बाळा खा.
तसं नाही, चुप बस.
मनात गदगुल्या झाल्या,
एका दिवस बोला बोला.
मनात गुदगुल्या झाल्या, लाडू फुटला, दोन रुपयाला दोन लाडू खा बाळा खा.
हो काय पण बोलू नका. कसला लाड? हो
<laughs> हा, तर प्रतिभाला असं वाटलं की थोडंसं रिलॅक्स होईल.
खाल्ला का मग? खाल्ला?
म्हणजे कसं माहिती आहे बघा, रोज सकाळी प्रतिभा सात वाजता उठते, त्याच्या अगोदर आई आणि पप्पा उठून बसलेले असतात, पण प्रतिभाला सात वाजता उठवतात. आणि प्रतिभाला असं वाटतं अरे यार थोडा लेट उठू दे ना, काय म्हणजे मला वाटतं एवढे वर्ष झाले आमच्या लग्नाला, तीन साडेतीन वर्ष झाली, तर कधी प्रतिभा सातच्या नंतर उठली नसेल. एक दिवस असं झाला असेल, पण सलग असे सहा दिवस मस्त फुरसतमध्ये झोपून उठणं खायची गोष्ट नाही.
हो
पहिल्या दिवशी प्रतिभाला एवढी खुशी होती की प्रतिभा जेव्हा रात्री झोपली तर डायरेक्ट सकाळी सहा वाजता उठली. म्हणजे सात वाजता उठणारी मुलगी, सात वाजता उठणारी बाई ही सकाळी सहा वाजता उठली.
सहा वाजता.
तर मी प्रतिभाला बोललो, काय गं तू सकाळी सहा वाजता उठली, तू तर बोलली आई आणि पप्पा गेल्यावर मी आरामात उठायला आठ नऊ वाजता, काय काय सीन काय झाला तेव्हा? ऐका आता, बोल लवकर यार, मग बोल ना तू आता, ओ आ ई उ ई उ करत बसली, बोल
हो म्हण म्हणजे अहो थांबा ना, बोलून तर देत नाही. बोल बोल. <laughs> म्हणजे कसं आहे, ते लोक गेले ना मग त्या दिवशी रात्री झोपच नाही आली मला.
काय रे तू तर आरामात, तुला तर भेंडी मस्त एकदम, तू आ, एकदम रिलॅक्स.
म्हणजे कसं आहे, घरात कसं आपण चौघ जण असतो, पण कसं पाच जण वेदांत पकडून पाच, पण ते दोघं असतात असं वाटतं ना, हा बाबा आपल्याला लवकर उठायचं आहे.
पाच जण.
पण जेव्हा घरात ते नाही तरी मला झोप नाही आली.
कसं असतं माहिती आहे, जेव्हा आपल्याला कामाला सुट्टी असते उद्या, तर आज आपण विचार करून झोपतो की चल उद्या आरामात उठतो, पण असं नाही. सुट्टी असल्यावर असं वाटतं की लवकरच उठतो आपण, आणि जेव्हा आपण रेग्युलर कामाला जातो तेव्हा असं वाटतं अरे सुट्टी कधी सुट्टी कधी, म्हणजे या सगळ्या गोष्टी होत असतात.
हा.
प्रतिभाचं पण तसंच झालंय. ठीक आहे, एक दिवस प्रतिभा सहा वाजता उठली, पण प्रतिभा खरं सांग दुसऱ्या दिवशी किती वाजता उठलीस?
साडेआठ वाजता.
साडेआठ. आई बघून घ्या. तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी आठ, चौथ्या दिवशी
हा मग साडेआठ तुम्ही मग गप्प बसा. चौथ्या दिवशी म्हणजे आठ वाजताच उठणार, कारण की बच्चा उठतो लवकरच.
हम्म. बच्चा सात साडेसात आठला उठतो, पण प्रतिभाने कायदेशीर झोपलेली. काय बोलतो प्रतिभा? प्रतिभा झाली ना झोप पूर्ण झाली काय?
हा, झोप झोपणारच.
एवढी झोप पूर्ण झाली की डोळ्याखालचे डार्क सर्कल पण तिचे गायब झाले, एवढी मजबूत झोपली आहे प्रतिभा.
हा मग.
पण एक सांगू तुम्हाला की टायमा टायमाला जाणवत होतं की आई आणि पप्पा घरात नाही आहेत, तर त्यांची आठवण किंवा त्यांचं घरातून इकडून तिकडून जाणं ह्या सगळ्या गोष्टी आठवत होत्या. आणि खास करून आपण बोलतो ना की घरात आई वडील पाहिजे, सासू सासरे पाहिजे, आपल्या लहान आपल्या घरात लहान मुलं असतात काय, तर ती जाणीव मला झाली,
बरोबर आहे. बरोबर होणारच ना, कारण की कधी म्हणजे आम्हाला असं सोडून ते बाहेर कुठे गेले नाही, आम्ही जातो तर सगळे सोबतच जातो.
ती जाणीव झाली. आयुष्यात पहिल्यांदा आई आणि पप्पा कुठेतरी गेलेत सहा दिवसासाठी एकवीस देव फिरायला.
हम्म. हा.
रोज त्यांचा एक व्हिडिओ कॉल असतो, अरे संजोग आज मी इकडे पोचली, अरे संजोग स्वामी समर्थांचं दर्शन घे. आज सकाळी आईने मला व्हिडिओ कॉल केला होता. मी इथे हॉलमध्ये होतो, प्रतिभा बेडरूममध्ये बच्चाबरोबर होती आणि बच्चा रडत होता वाटतं, म्हणून ती त्याला बच्चाबरोबर तिथे खेळत होती. आई बोलली की हे घे स्वामींचं दर्शन. आई तिकडे अक्कलकोटला गेलेली आहे, तिकडे स्वामींचं दर्शन घेतलं. सुजलला बोलली की कर व्हिडिओ कॉल लवकर संजोगला. आईने मला व्हिडिओ कॉल केला, हे घे स्वामींचं दर्शन घे, श्री स्वामी समर्थ बोलो. खूप छान वाटलं. त्याच्यानंतर आई बोलते प्रतिभा कुठं आहे, लवकर प्रतिभाला बोलव. मी बोललो हा बच्चा रडतोय, मी जातो आतमध्ये. मग प्रतिभाला दर्शन, बच्चा पण मस्तपैकी जो रडत होता तो स्वामींना बघून पूर्ण हात वगैरे जोडून श्री स्वामी समर्थ करून एकदम खूप छान वाटलं.
तो पण शांत झाला.
आजचा गुरुवार खूप छान गेला. त्याच्यानंतर आईचा आला व्हिडिओ कॉल, पंढरपूरला गेलेली आई, तिथून मला कॉल केला, व्हिडिओ कॉल केला आणि बोलली संजोग मी पंढरपूरला पोहोचलेली आहे, इथे इथे मला तिथे वाटतं नदी आहे.
हम्म.
आणि आई बोलत होती की तुला पुण्य लागलं, पुण्य लागलं, कारण तू तुझ्या आई वडिलांना पंढरपूर दाखवलं, तिकडे नदी आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टी होत होत्या. पण मला त्या नेटवर्कमुळे काय बरोबर आवाज येत नव्हता. आता आई येईल तेव्हा सगळ्या गोष्टी सांगेल प्रतिभाच्या. Asachpaahije चॅनल आहे आई आणि प्रतिभाचा, त्याच्यावर फुल एन्जॉय करून सांगणार. आणि हो, ह्या माझ्या चॅनलवर मी स्वतः आईचा इंटरव्ह्यू घेणार आहे की आईला कसं वाटलं तिथे, आमच्या दोघांना तिथे सोडून जाऊन आईला कसं वाटलं ते मी स्वतः इंटरव्ह्यू घेणार आहे तिकडे. तर ह्या सगळ्या नाही नाही झूटमुटके नाही, हा असं तर झूटमुटके आहे, म्हणजे मी अशी ॲक्टिंग करतोय, पण जाणवलं आई वडील घरात नसले ना तर म्हणजे खरंच खूप प्रॉब्लेम होतो.
झूट मुटके असू. हा.
लहान मुलांचं बोला किंवा कुठल्या गोष्टीचं बोला, छोट्या मोठ्या गोष्टी असतात. तर
म्हणजे कशी आपल्याला सवय लागलेली असते, समजलं, सगळ्या गोष्टीची सवय लागलेली असते.
बरोबर. हम्म. सवय लागलेली असते सासूचं बोलणं ऐकायची, सासूला उलट बोलण्याची आहे ना.
अ का <laughs> तसं नाही, कसली बोल, कसं बोल.
आ, पोल बाहेर आली. हा मग कसं मग कसं मग कसं नाही मग कसं मग कसं प्रतिभा
सासूची आणि सुनेची तू तू मी तर हमेशाच होणारच,
तू तू मे मे टणंग टंग.
होणारच ना. मग त्याच्यात काय, आज नाही बोलणार उद्या तर बोलणारच ना.
बरोबर आहे.
मग असं थोडी असतं, भांड्याला भांडं लागतंच, भांडं का तसंच नाही राहत.
<laughs> पण प्रतिभाने आई आणि पप्पा बाहेर गेले त्याचा जाम फायदा घेतला. मस्त हॉटेलमध्ये जा जेवायला बाहेर.
अ हा गेले हॉटेलमध्ये, कारण की तुम्ही बोललात म्हणून, कारण की मी काय अ
हा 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 तसं का मी तुला बोललो चल हॉटेलमध्ये आणि तू बोलली नको मी घरी जेवण बनवते, असं झालं.
पण जेवण बनवलंय ना
हा म्हणजे मला असं वाटतंय की या सहा दिवसामधून आम्हा दोन वेळा आम्ही हॉटेलमध्ये गेलो असेल, बाकी पूर्ण प्रतिभाने घरीच जेवण बनवलं.
दोनदा नाश्ता बिष्टा एक एक रेसिपी पण बनवून दिले. सांगा ना, सांगा.
हा डोसा बिसा. प्रतिभा प्रतिभाची हुलाहुल कशी माहिती आहे? ओ इकडे या. मी हिला काय झालंय? हे बघा डोसे बनवून देते, उद्या बोलू नका आई नाही घरात तर माझ्या मुलाला डोसे नाही दिले म्हणून आईंना पण सांगा तुम्ही की मी डोसे बनवून दिले.
<laughs>
लय मोठा न्याय मिळवला हो, thank you त्यासाठी, thank you very much.
Thank you. नाही परत बोलायला नको. सहा दिवस काय काय बनवून घातलं माझ्या पोराला.
नाही असा एवढा तर भरोसा आहे तुझ्यावर प्रतिभा, असं नको बोलू तू आईबद्दल, असं नको, हे चुकीचं बोलतेस तू.
तसं नाही, पहिल्या दिवशी आ आई गेली त्या दुसऱ्या दिवशी,
तुला काय वाटतं आईला तुझ्यावर भरोसा नाही? तुला काय वाटलं तुला आईवर तुझ्यावर भरोसा नाहीये? काय वाटलं तुला?
पण आई <chuckles> आई गेली त्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला कसले पराठे बनवून दिले?
हा मेथीचे मेथीचे बटाट्याचे होते ना, बटाटा मेथी, एक नंबर एक नंबर.
कसले? मे बटाट्याचे पराठे कसे होते?
ते पण व्हिडिओ काढायचा विसरलो ना ते. एक नंबर एक नंबर पराठे होते.
हा ना मग.
आईची आठवण आली कारण की आईनेच हिला शिकवलंय सगळ्या गोष्टी आणि मस्त.
पण मी बनवलं ना, असं तर नाही उपवाशी ठेवलं, उपवाशी.
नाही नाही डिट्टो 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 एक नंबर एक नंबर पराठे प्रतिभाने बनवले.
<laughs> हा
त्याच्यानंतर आई चपात्या बनवते. एका चपातीमध्ये दोन तुकडे नाही बोलू शकत, दोन तुकडे म्हणजे मधून तोडतो ती दोन तुकडे, पण हे फ्लॅट फ्लॅट पुरी कशी असते फुगल्यावरती अशी आपण अर्धे अर्धी करतो, तशी चपाती प्रतिभाने बनवली होती.
दोन तुकडे मग. हा हा म्हणजे दोन पीस होतात
दोन पीस होतात, खायला खूप छान लागतं. आणि आईच मला द्यायची अशी चपाती जेव्हा आई मला वाटतं काय म्हणजे नॉनव्हेज बनवते रस्सा बिस्सा, तेव्हा ते चपाती खायला खूप मज्जा येते.
तेव्हा. हा
आणि ती चपाती प्रतिभाने बनवून दिलेली आहे. मध्ये जेव्हा आई वडील घरामध्ये नसतात तेव्हा खरंच एकटा पण वाटतो. लोक कशी राहतात मला माहीत नाही, लोकांना सवय झाली असेल कदाचित एकटं राहायची, पण आम्हाला सवय झालेली नाही आहे. पाच सहा दिवसामध्ये
जाणीव झाली पाच सहा दिवसामध्ये,
जाणीव झाली हो.
होणारच ना जाणीव.
हां ते तर आहे. म्हणजे Bachha जाम Masti करतो आणि ह्या गोष्टीसाठी खरंच आपले आईवडील आठवले मला, ते लोक पण ह्याला असेच खेळवतात बच्च्याला, आपल्याला पण असंच खेळवलं असेल.
खेळवतात ते सहन करतात, ते सहन करतात, ते बोलत नाही असं.
नाही, सहन नाही बोलू शकत त्याला.
मग
सहन कशाला बोलतात? जो अत्याचार करतो आणि आपण सहन करतो तो.
तसं नाही मग.
पण असं होतं की आपण पण लहानपणी Masti करतो तेव्हा आपल्या आईवडिलांनी आपल्याला असंच सांभाळलंय, ही जाणीव झाली मला की आपण पण लहान होतो तेव्हा आपल्या आईवडील असेच आपल्याला सांभाळत होते सगळं कामधंदा बघून.
हा, बरोबर.
आणि आपल्याला थोडे दिवस, पाच दिवस काही ते बाहेर गेले, लगेच त्यांची आठवण आली, तर त्यांनी आपल्याला एवढं वर्ष कसं सांभाळलं असेल.
म्हणून तर ते बोलले तुम्हाला पण समजेल.
आणि हो, सलाम आहे ज्या ताईंना ज्यांच्या घरी सासू सासरे नाही आणि ते मुलांना सांभाळतात लहान. प्रतिभाच्या घरी म्हणजे इकडे सासू सासरे असून पण प्रतिभा पूर्ण थकून जाते काम करून, आई तिला मदत करून पण प्रतिभा थकून जाते.
हा बरोबर.
पण खरंच Strongsanjog, तुमचा Strongsanjog भाऊकडून सलाम आहे तुम्हाला. ज्या ताई जे एकटे राहतात घरामध्ये, म्हणजे हजबंड कामाला किंवा ताई लहान मुलांना घेऊन, सोपी गोष्ट नाही आहे. कुठलीही जी स्त्री असते ती लहान मुलांना सांभाळते घरामध्ये, ही सोपी गोष्ट नाही आहे. आपल्याला फक्त बोलायला चांगलं वाटतं, तू घरात गपचूप मुलं सांभाळणार, आम्ही बाहेर जाऊन काम करून येतो, ही बोलायची गोष्ट आहे. पण मुलं सांभाळणं घरामध्ये बापरे, खायची गोष्ट नाही आहे, खूप कठीण काम आहे आणि ती गोष्ट फक्त एक स्त्रीच करू शकते. तर माझा सलाम आहे, माझा सलाम आहे, पाच दिवस आधीच माझा सलाम आहे.
आणि ते पाच दिवसामध्ये आ- आ- पाच दिवसामध्ये अनुभव आला म्हणजे.
अनुभव आला, अनुभव आला, पूर्ण अनुभव आला पाच सहा दिवसामध्ये. आणि खरंच मनापासून आभार मानतो मी आणि खूप खूप धन्यवाद बोलतो.
म्हणजे स्ट्रॉंग संजोग दादा घाबरले पाच दिवसामध्ये.
नाही नाही घाबरले नाही, घाबरले नाही. एक कळून आलं की ज्या घरच्या स्त्रिया ज्या असतात ते कसे का आपल्या लहान लहान मुलांना सांभाळतात. आपला तर एक आहे, त्यांचे तर दोन दोन तीन तीन काय काय जणांचे असतात.
बरोबर.
सासू सासरे घरात नसतात, म्हणजे ते वेगवेगळे राहतात किंवा काय प्रॉब्लेम असेल त्यांचा, पण ते एकटे कसं काय घर सांभाळतात ह्याच्या ह्या गोष्टीसाठी मी सलाम ठोकतो. कारण प्रतिभाला बघून समजून येते त्या गोष्टीसाठी. आणि आमच्या पण आईवडिलांनी आम्हाला कसं काय लहानाचं मोठं केलं असेल तर त्यांना पण सलाम आहे खरंच. म्हणजे जे ते करतायत ते आपल्याला बघायचं आहे पुढे. आता इथेच करा आणि इथेच भरा असं आहे.
बरोबर.
तर आठवतं
जेवढ जेवढं म्हणजे तुम्ही सतवलं असेल ना आई बाबांना, तेवढंच तुमचा पोरगा पण तुम्हाला सतवणार, अशी म्हणजे परंपरा असते.
प्रतिभाचं तर वेगळंच असतं, पण मला हे मला ते नाही बोलायचं आहे, वेगळं आगळं नाही बोलायचं आहे मला.
हो बरोबर, बघा तुम्ही.
मला हे बोलायचं आहे की जसं आता आपल्या आपण आपल्या मुलांना सांभाळतोय, हे तर आता चल ठीक आहे, आता मोबाईल आलेत, मोबाईल देतोय मुलांना, हे करतोय ते करतोय, पण त्यावेळेला आपल्या आईवडिलांनी काम धंदा करून घरकामाला जाऊन समजलं ह्या चार चार मुलांची देखभाल कशी केली असेल हे लक्षात ठेव.
बरोबर.
तुला एक मुलगा सांभाळायला आपल्याला भारी पडतो, Masti करतो हे करतो, तसं आपल्या आणि चार चार मुलं, तुला पण तुला पण तीन बहिणी दोन भाऊ आहेत, पाच.
हा बरोबर.
तर खरंच स्त्रिया ज्या आहेत ते खूप शक ता बोलतात ना शक्तिशाली आहेत. स्त्री ही एक शक्तिशाली आहे, त्यांना तोड नाही भाई, त्यांच्या पुढे सहनशक्ती करण्याची त्यांच्या पुढे कोणाची ताकद नाही. हेच मला बोलायचं आहे. तर मित्रांनो चला, आई येणार आहे उद्या, उद्या आईला सगळं विचारणार आहे मी, आई कशी गेली तुझी पिकनिक, कसं नाही. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय एक मिनिट, जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.